श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये अनेक सणवार येत असतात. त्यामध्ये पहिला आहे नागपंचमी आणि त्यानंतर येतं ते म्हणजेच रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. तर यावर्षी नारळी पौर्णिमा जी आहे ती शुक्रवारी 8 ऑगस्ट 2025 रोजी आलेली आहे. या दिवशी नारळी पौर्णिमा जी आहे ते 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल आणि पौर्णिमेची जी तिथी आहे ती 9 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे शनिवारी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. म्हणूनच रक्षाबंधन 9 ऑगस्ट शनिवारी साजरे केले जाईल. रक्षाबंधनाची जे शुभ मुहूर्त आहे ते सकाळी 5 वाजून 47 मिनिटां ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असेल. अगदी जवळ रक्षाबंधनाचा सण आलेला आहे. तर प्रत्येक बहिणीला असे वाटतं की आपण आपल्या भावाला छान अशी राखी बांधावी. छान अशी म्हणजेच काय, तर जास्त महाग नको, पण आपल्या भावाचं संरक्षण व्हावं आणि यासाठीच आपण राखी बांधावी अशी आपली इच्छा असते. तर खरं तर आतापर्यंत चांगल्या राख्या मिळायच्या किंवा मग नाही मिळायच्या. बऱ्याच वेळा बाजारात काय काय वापरून राख्या बनवल्या जातात आणि मग अशा राख्या ज्या आहेत त्यामध्येच आपल्याला वाटतं की ही राखी बांधण्यात काहीही पॉईंट नाही. म्हणजेच राखी बांधणं हे एक शुभ कार्य आहे, परंतु त्या राखीमधून आपल्या भावाला काही भेटावं असं आपल्याला वाटतं. तर बघा, प्रत्येक वर्षी आपल्या केंद्रात सुद्धा आध्यात्मिक राख्या बनवल्या जातात, ज्या आपल्या भावाला खूप काही देऊन जातात. आपल्या भावाचे संरक्षण होईल अशा ह्या राख्या आहेत. तर या संरक्षण कवच म्हणून आपल्याला आपल्या भावाला बांधायचे आहे, तर ते आपल्याला आपल्या जवळ केंद्रामध्ये सुद्धा मिळून जातील. अशा ह्या राख्या आहेत. या संरक्षण कवच म्हणून सुद्धा आपल्याला आपल्या भावाला बांधायचे आहे. तर ते राख्या कोणत्या आहेत, ते राख्या आपल्याला कुठे मिळतील आणि त्यांची प्राइस काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ह्या ज्या राख्या आहेत ते आपल्याला आपल्या जवळ केंद्रामध्ये सुद्धा मिळून जातील किंवा मग तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकतात. बी सात्विक ऑनलाईन शॉपिंग या ॲपवरती तुम्हाला हे मिळून जातील. तर यामध्ये राख्या कशा आणि त्यांची प्राइस काय आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही भावाला किंवा कोणत्याही बहिणीला अशी अपेक्षा नसते की आपल्या भावाने रक्षाबंधनाला साडी किंवा पैसे द्यावे किंवा खूप काही द्यावे. तसेच भावाची सुद्धा अशी काही अपेक्षा नसते की बहिणीने खूप काही घरी घेऊन यावं. परंतु यावर्षी आपण या संरक्षण कवच राख्या आपल्या भावाला नक्कीच बांधायच्या आहे. अशा पद्धतीने राख्या तुम्ही न चुकता आजच घेऊन या किंवा मग ऑनलाईन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकतात. त्यांना कोणाला जवळ केंद्रामध्ये मिळत नसतील त्यांनी ऑनलाईन करा. म्हणूनच हा व्हिडिओ मी लवकरात लवकरच करत आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या राख्या ज्या आहेत ते ऑनलाईन सुद्धा मागवता येतील. आपल्या भावासाठी आपण रक्षाबंधनपर्यंत ह्या राख्या मागवू शकतात. आपण आपल्या भावाच्या संरक्षणासाठी ह्या राख्या बांधत असतो. आता राखी बांधणं शक्य नसेल तर तुम्ही कुरिअर सुद्धा करू शकतात, पण ह्या राख्या नक्कीच तुम्ही घ्या, याचा फायदा नक्कीच होईल. या ज्या राख्या आहेत त्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये बनवल्या आहेत, दिंडोरी प्रणित स्वामी सेवा केंद्रामध्ये बनवल्या आहेत. या राख्यांमध्ये खूप गोष्टींचा समावेश आहे. तर या 5 प्रकारच्या राख्या आहेत. 5 प्रकारच्या राख्या असून त्यांची प्राइस काय आहे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, स्क्रीनवरती तुम्हाला राखी दिसत असेल. या राखीला महाकाल असे नाव आहे. या राखीची किंमत जी आहे ते 63 रुपये आहेत. या स्फटिक आहे, क्रिस्टल, रुद्राक्ष, टायगर स्टोन मणी, तुळशीचा मणी या गोष्टींचा समावेश आहे. तसेच दुसरी राखी जी आहे ही राखी 30 रुपयाला आहे. या राखीला कावेरी राखी असे म्हटलं जातं. यामध्ये तुम्हाला पांढरीचा मणी, रक्तचंदन मणी, कमरगठ्ठ्याची मणी यांचा समावेश आहे. यानंतर तिसरी राखी जी आहे ती आहे अष्टलक्ष्मी. या राखीमध्ये तुळशीचा मणी, रुद्राक्ष, टायगर स्टोन, कमरगठ्ठा मणी आणि कवडी सुद्धा आहे. यानंतरची सिंधू राखी ही 18 रुपयाला आहे. यात स्फटिक क्रिस्टल आहे, रुद्राक्ष आहे, टायगर स्टोन मणी आहे. त्यानंतर नर्मदा राखी ही 45 रुपयाला आहे. यात स्फटिक आहे, रुद्राक्ष, पांढरीचा मणी आहे, टायगर स्टोन मणी आहे, यांचा समावेश यामध्ये केलेला आहे. तर बघा, हे सर्व गोष्टी यात यूज केलेल्या आहे. या सर्व वस्तूंचे काय महत्त्व आहे तर बघा, स्फटिक क्रिस्टल जो असतो तो सकारात्मक ऊर्जेसाठी आणि मानसिक शांततेसाठी असतो. तसेच रुद्राक्ष आध्यात्मिक विकास, मनशांतीसाठी आणि टायगर स्टोन जो असतो तो आत्मविश्वास वाढवण्यासाठी असतो. तसेच तुळशीचा मणी व्यसनमुक्तीसाठी असतो. पांढरीचा मणी जो असतो तो हिंस्र प्राण्यांपासून रक्षण करण्यासाठी, आपले संरक्षण करण्यासाठी असतो. त्यानंतर रक्तचंदन मणी जो असतो तो अँटी रेडिएशन असतो. त्यानंतर कमळगठ्ठ्याचा मणी जो असतो तो आर्थिक प्रगतीसाठी, तसेच कवडी जे असते ते लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. तर अशा प्रकारच्या राख्या आपल्याला घ्यायच्या आहे. तर हे राखी तुमच्या भावाचे संरक्षण करेल, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होईल. म्हणून नक्कीच सर्वांनी यावर्षी ह्या आध्यात्मिक राख्या आपल्या भावांना बांधायच्या आहे. ह्या राख्या कोणीही घालू शकते, स्त्री सुद्धा ही राखी घालू शकते. यांच्यामध्ये सर्व प्रकारचे संरक्षण मणींचा समावेश केलेला आहे. त्यांच्यामध्ये तुम्हाला जे जमेल ते तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या भावाला लक्ष्मी प्राप्ती व्हावी लक्ष्मी येते पण ती टिकत नाही असं जर वाटत असेल तर तुम्ही कवडीची राखी घेऊ शकतात. ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तुम्ही कवडीची राखी घेऊ शकता किंवा मग कमळगठ्ठ्याची मणी ज्यामध्ये आहे राखी सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. ही दोघं राखी जी आहे ते लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यानंतर आता एखाद्या भावाचं असे असेल की भावाचं मन शांत राहत नाही, सारखी चिडचिड असते, त्याला आध्यात्मिक ध्यास नाही आहे असं वाटत असेल तर रुद्राक्ष आणि तुळशीचा मणी त्यांच्यामध्ये आहे ती राखी तुम्ही घेऊ शकतात. तसेच तुळशीचा मणी सुद्धा फायदेशीर आहे. तर जर तुमचा भाऊ व्यसनी असेल, एखादा व्यसन करत असेल तर तुम्ही तुळशीचा मणी असलेली राखी घ्या, खूप प्रभावी आहे. तुम्ही कुठलीही घ्या, सर्वांच्या खूप महत्त्व आहे. आता यानंतर ही साधारण राखी नाही आहे, त्यामुळेच आपल्याला ही कुठेही टाकून द्यायची नाही. आपल्याला सोडण्याच्या वेळेस जे आहे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की ही राखी एखाद्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. या राखीचा अपमान आपल्याला करायचा नाही. या राखीमध्ये ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहे. कोणत्याही बहिणीने आपल्या भावांसाठी ह्याच राख्या घ्यायच्या आहे, यामुळे त्यांची प्रगती होईल. सकारात्मक ऊर्जेसाठी या राख्या बनवल्या गेल्या आहेत. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला ह्या राख्या ज्या आहेत त्या आपल्या भावांसाठी घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला एक गोष्ट जी आहे ते लक्षात ठेवायची आहे की ह्या राख्यांचं विसर्जन जे आहे ते व्यवस्थित करायचं आहे किंवा मग तुम्ही तुमच्या हातात सुद्धा राहू दिली तरी सुद्धा चालेल, वर्षभर सुद्धा राहू दिली तरी सुद्धा चालेल. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला काढायची असेल तर तेव्हा तुम्हाला व्यवस्थित वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे, कारण यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत ते समावेश केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या भावांसाठी आध्यात्मिक राख्या खरेदी करायच्या आहे. कुठल्याही बाजारामध्ये मिळणाऱ्या राख्या तुम्ही घेऊ नका, कारण त्यांच्यामुळे तुमच्या भावाचं कुठल्याही प्रकारचं संरक्षण होणार नाही. पण जर तुम्ही ह्या आध्यात्मिक राख्या घेतल्या तर नक्कीच तुमच्या भावांचं संरक्षण होईल. त्यांच्यावर ते ज्या काही अडचणी असतील किंवा मग कुठल्या प्रकारचं व्यसन असेल, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, मन शांती नसेल तर या गोष्टींपासून त्यांचं संरक्षण होईल. तर अशा प्रकारे आवर्जून सर्वांनी आपल्या केंद्रामध्ये या राख्या उपलब्ध झाल्या असतील तर इथून तुम्हाला घेऊन यायचे आहे किंवा मग तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.